मी दररोज नाशिक या ड्युटीसाठी जात राहतो. माझं दररोज सकाळी 6:30च्या दरम्यान इथून मी घरातून निघतो, तर माझं येणं जाणं दररोजचं आहे, ड्युटीला जायचं आहे मला. पण देवगाव परिसरात खूप बिबट्या असल्यामुळे आम्हाला खूप भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे आमच्या देवगाव परिसरात. माझ्यावर आज कमीत कमी दोनदा हमला, माझ्या महिन्यात दोनदा हमला झालेला आहे, 2 महिन्यात. तर याच्यावर प्रशासन काहीच उपयोग करत नाही. आम्ही मागच्या पण टायमाला हे दिलं, न्यूज दिली ती, पण त्यांनी पण काहीच उपयोग केला नाही. वन विभाग पण आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. पिंजरे लावतात पण त्या पिंजऱ्यात बिबट्या येत नाही. तर याच्यावर काय करणार आम्ही? प्रशासनाका माझी एवढीच मागणी आहे, सर्च ऑपरेशन करून त्यांच्यावर काही ना काही उपाय करावा. बिबट्यांना एकतर ठार मारायची माझी एवढीच हे इच्छा आहे, त्यांच्यावर ठार मारा तुम्ही, नाही तर त्यांना पकडा तुम्ही, काही ना काही करा, पण बिबट्यांचं आमच्यावर बंदोबस्त लावा तुम्ही तेवढा फक्त.
देवगाव परिसरामध्ये या ठिकाणी अत्यंत बिकट अशी बिबट्याची भयामुळं बिकट अशी परिस्थिती आणि भयाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. जवळजवळ या परिसरामधून 1500 ते 1600 विद्यार्थी शिक्षण घेत असताना व मागील आठवड्यामध्ये या ठिकाणी बिबट्या या ठिकाणी आढळून आला, तो प्रशासनाने जेरबंद केला. परंतु परिस्थिती अशी आहे की अत्यंत भीतीचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात आजच देवगाव ग्रामस्थांनी लसीची मागणी करत असताना लसीचा तुटवडा आहे. सगळ्या पद्धतीने लोक भयाच्या वातावरणामध्ये आहे. शेतकरी शेतमजूरसुद्धा कामाला या ठिकाणी जात नाही आणि त्यांच्यामध्ये सुद्धा भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. तर प्रशासनाला म्हणजे विनंती आहे की 5 या जिल्ह्यामध्ये कॅबिनेट मंत्री असताना जर अशी परिस्थिती जर या तालुक्याची असेल, 22 पिंजरे फक्त आहे 400 गावांसाठी, तर प्रशासनाने याच्याकडे लक्ष देण्याची नितांत गरज आहे.
नाशिक जिल्हा बिबट्यांचा बालेकिल्ला अशी म्हणण्याची वेळ आता नाशिक जिल्ह्यातील ग्रामस्थांवर आलेली आहे. त्याला कारण असं आहेत का नाशिकच्या निफाड तालुक्यामध्ये, दिंडोरीमध्ये, सिन्नर ह्या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्यांची संख्या असल्याकारणाने ह्या परिसरातील नागरिक जे तर ते आता भीतीच्या सावटाखाली वावरत आहेत. मी आता ह्या देवगाव ह्या ठिकाणी आलेला असून ह्या ठिकाणी शाळेजवळच या ठिकाणी हा पिंजरा लावण्यात आलेला आहे. या एक 10 दिवस अगोदर ह्याच ठिकाणी एक नर जातीचा जो 5 ते 6 वर्षाचा बिबट्या आहे तर तो जेरबंद करण्यात आलेला होता. मात्र आज 10 दिवसांपासून ह्या ठिकाणी ह्या परिसरामध्ये 3 ते 4 पिंजरे लावण्यात आलेले आहेत. मात्र अद्याप एकही बिबट्या जो आहे तर तो जेरबंद झालेला नसल्यामुळे या ठिकाणी जे नागरिक आहेत, विद्यार्थी आहेत तर ते भीतीच्या सावटाखाली या ठिकाणी वावरत आहेत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर ह्या परिसराच्या बाजूलाच एक माध्यमिक शाळा आहे. त्या ठिकाणी साधारण 1500 विद्यार्थी जे आहेत तर ते शिक्षण घेत असतात. मात्र या ठिकाणी बिबट्या जो आहे तर तो शाळेपर्यंत जात असल्याकारणाने विद्यार्थी जे आहेत तर ते त्यांची संख्या शाळेमध्ये घटलेली आहेत आणि ह्या विद्यार्थ्यांना शिक्षण द्यावं कसं असा प्रश्न जो आहे तर तो आता पालकांसमोर उभा राहिलेला आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी शिक्षकांनी जे आहे तर ते विद्यार्थ्यांना स्वसंरक्षणाचे जे आहे तर ते काठ्या घेऊन येत धडे दिलेले जरी असले तरी मात्र ह्या बिबट्यांचा बंदोबस्त जो आहे तर तो वन विभागाने नुसते पिंजरे न लावता कशा पद्धतीने ह्या बिबट्यांना पकडून त्यांना या ठिकाणावरनं हा परिसर जो आहे तर बिबट मुक्त कसा करता येईल यासाठी उपाययोजना केल्या पाहिजे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Umesh Pareek, TV9 Marathi, Niphad, Nashik.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.